पंचवीस डिसेंबर रोजी जगभरात christmas म्हणजेच नाताळ हा सण साजरा केला जातो. हा सण का साजरा केला जातो हे आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे, कारण येशू ख्रिस्ताचा जन्म पंचवीस डिसेंबर रोजी झाला होता. मात्र तुम्हाला हे माहिती आहे का christmas सेलिब्रेशन केव्हापासून सुरू झालं आणि ते कुणी सुरू केलं, तसेच जगभरामध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने साजरं केलं जातं याच्या काही इंटरेस्टिंग गोष्टी आपण आज जाणून घेऊ. christmas हा शब्द मास ऑफ क्राइस्टवरून आला. ख्रिश्चन रोमन सम्राट कॉन्स्टन्टाईन्सच्या कारकिर्दीत रोम म्हणजेच आताच्या इटलीमध्ये तीनशे छत्तीस मध्ये प्रथम साजरा केला गेला. कॉन्स्टन्टाईन हा ख्रिश्चन धर्म स्वीकारणारा पहिला रोम सम्राट असल्याचं सांगितलं जातं. christmas चा पहिला उल्लेख रोम ग्रंथ असलेल्या कोनोग्राफ ऑफ थ्री फिफ्टी फोरमध्ये आढळतो. त्यानंतर पोप जुलियस यांनी येशू ख्रिस्ताचा अधिकृत वाढदिवस पंचवीस डिसेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेतला. तर नवव्या शतकापासून हा सण युरोपचा मुख्य सण म्हणून जगभरात साजरा होऊ लागला. आता तुम्ही म्हणाल christmas सेलिब्रेशन कुठून आलं, त्यातील काही इंटरेस्टिंग सेलिब्रेशन्स कोणते जाणून घेऊ. christmas ट्रीसह घर आणि परिसराला सजावट करणे, नवीन कपडे आणि खाद्यपदार्थांचा आस्वाद घेणे, चर्चमध्ये सकाळची प्रार्थना करणे, एकमेकांना भेटवस्तू देणे, तसेच सिक्रेट सांता म्हणजेच गुप्त पद्धतीने एकमेकांना भेटवस्तू देणे हा प्रकार विशेषतः ऑफिस किंवा christmas पार्ट्यांमध्ये चालतो. सार्वजनिक सुट्टी दिली जाते, केक कापला जातो, हे आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे. काही भन्नाट सेलिब्रेशन्समध्ये ऑस्ट्रियामध्ये ज्याप्रमाणे चांगलं वागणाऱ्या मुलांना सँटा गिफ्ट देतो, त्याचप्रमाणे मस्ती करणाऱ्या किंवा आईवडिलांचं न ऐकणाऱ्या मुलांना भयानक दिसणारा क्रॅपस घाबरवतो. तो आपल्या पोतडीत टाकून या मुलांना घेऊन जातो असंही मानलं जातं. तर गेल्या काही वर्षांमध्ये जपानमध्ये christmas च्या काळात फ्राईड चिकन खाण्याचं प्रमाण वाढलंय. christmas म्हणजे फ्राईड चिकन असं समीकरणच त्या ठिकाणी रूढ होत चाललंय. दुसरीकडे आईसलँडमध्ये सांताक्लॉजच्या ऐवजी बुटक्यांचा वेश घेतलेली मोठी माणसं लहान मुलांसाठी भेटवस्तू घेऊन येतात. तर नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क तसेच स्कॅन्डिनेव्हियन देशांमध्ये चाऱ्यापासून बनवलेला बकरा हा christmas ची ओळख आहे. तर व्हेनेझुएलामध्ये चर्चमधल्या प्रार्थनेनंतर मुलांना स्केटिंग, स्केटबोर्डिंग किंवा सायकल चालवू देतात. मुलांना अगदी बिनधास्त स्केटिंग करता यावं यासाठी रस्ते आणि वाहतूक बंद ठेवली जाते. कॅटलोनियामध्ये तर christmas च्या देखाव्यामध्ये पॅन्ट खाली घेऊन शौचाला बसलेले काही पुतळे यांचा देखील देखावा केला जातो. तर पोर्तुगीजमध्ये कॅन्सोआदा करतात, ज्यामध्ये चोवीस डिसेंबरच्या रात्री उशिरा मेजवानी ठेवली जाते. ही मेजवानी झाल्यानंतर अन्नाची झाकपाक न करता टेबल तसाच ठेवला जातो. कुटुंबातील मृतांच्या स्मरणार्थ हे जेवण ठेवतात. तर चेक रिपब्लिकमध्ये लग्न न झालेल्या मुलींसाठी christmas अगदी खास असतो, कारण या मुली दरवाजाकडे पाठ करून बूट फेकतात. या बुटाचं टोक दरवाजाच्या दिशेला असेल तर त्या मुलींचं नजीकच्या काळातच लग्न होईल असं देखील मानलं जातं. तर मेक्सिकोमधल्या ओक्साका शहरामध्ये लाल मुळ्यांपासून तयार केलेल्या कलाकृतींचं प्रदर्शन भरवलं जातं. तर मंडळी, जगभरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या christmas च्या या आगळ्या वेगळ्या सेलिब्रेशन्सच्या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असलेल्या काही आगळ्या वेगळ्या पद्धती देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी letsup मराठीला नक्की फॉलो करा.